वर्ध्यामध्ये दुसऱ्या टप्प्याची निवडणूक काल पार पडली आणि मतदानाचा टक्का 2019च्या याच्यामध्ये 2024चा मतदानाचा टक्का 4 टक्क्याने वाढला. त्यासाठी नेमके काय प्रयत्न जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले, याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत वर्ध्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले सर आहे. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं मतदानाचा टक्का वाढवण्यात आला, काय काय जनजागृती करण्यात आली?
काल दुसऱ्या फेजमध्ये वर्ध्याचं जे मतदान होतं याच्यामध्ये प्रामुख्याने आमचा जो मेन टार्गेट होतं की मतदानाची टक्केवारी वाढवणं, कारण मागच्या लोकसभेला 61.17% मतदान झालं होतं, जे की फार कमी होतं. जवळजवळ 39% लोकांनी आपला हक्क बजावला नव्हता. त्यामुळं हे टक्केवारी वाढवण्यासाठी आम्ही वेगळ्या माध्यमातून प्रयत्न केले. पहिला जो आमचा हे होता, टार्गेट होतं, ते म्हणजे SSRमध्ये जे काम केलं ते ऑलरेडी झालेलं होतं. दुसरा जे प्रमुख आमचं उद्देश होतं की आपल्या जिल्ह्यामध्ये आपण वेगळ्या रॅलीज किंवा स्पर्धा घेतच असतो, परंतु त्यापेक्षा जास्त टार्गेटेड काहीतरी अप्रोच केला पाहिजे. त्यामुळं ज्या ठिकाणी कमी वोटिंग आहे त्या ठिकाणी आम्ही तिथली आमची लोकल जी मशिनरी आहे त्याला मोबिलाईज केलं होतं. तिथं रोज दवंडी देणे किंवा त्या ठिकाणी मेसेजेस देणे. सोशल मीडियामधून आम्ही खूप चांगले क्रिएटिव्ज बनवले होते आणि जे तरुणांना विशेषतः त्यांना आवडेल किंवा समजेल अशा भाषेमध्ये कॅची सगळं एक कंटेंट बनवला होता आणि तो पण खूप लोकांनी त्याचं स्वागत केलं होतं. त्यानंतर तिसरा मुद्दा जो आहे की बऱ्याचदा इलेक्शनच्या दिवशी सुट्टी दिली जात नाही, मग शासकीय असेल, निमशासकीय असेल किंवा खाजगी आस्थापना, तर त्यांना सुट्टी द्यावी किंवा त्यांना मतदानाची मुभा मिळावी म्हणून जिल्हा उद्योग अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त कामगार विभाग हे दिवसभर आपल्या कंट्रोल रूममधून व्हेरीफाय करत होते, भेटी देत होते आणि त्यामुळं सगळ्या लोकांना तिथल्या मतदान करणं शक्य झालं. इवन सेवाग्राम मेडिकल हॉस्पिटलमध्ये क्रिटिकल केअर विभाग आहे, इतर हे आहेत, त्यांनी पण रोटेशन पद्धतीने प्रयत्न केला त्यांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना मतदानाचा संधी देण्याची. तो एक आमचा मुद्दा होता. वोटर इन्फॉर्मेशन स्लिप त्याचं वाटप 100% आपण केलं होतं यावेळेस. आणि काल सुदैवाने ढगाळ <clears throat> वातावरण सकाळी होतं आणि येलो अलर्ट होता आपल्याला. त्या येलो अलर्टचं आम्ही सूचना अशी दिली होती की आपल्याकडे संध्याकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे, त्यामुळं आपण दुपारी मतदानाला भरभरून संख्येने बाहेर पडावं. तो सर्क्युलेट खूप वाईडली झाला होता आणि आपल्याला नॉर्मली जे चित्र असतं की दुपारी गर्दी थंडावते आणि परत सकाळी आणि नंतर संध्याकाळी गर्दी करतात, तर काल असं चित्र दिसलं की दुपारी खूप गर्दी होते आणि संध्याकाळी फार कमी ठिकाणी आपल्याला रांगा लागलेल्या दिसल्या. याचा वेबकास्टिंग जो इलेक्शन कमिशननी यावेळेस केलं आहे, जवळजवळ 50% म्हणजे 650 केंद्रावर वेबकास्टिंग होतं आणि आमच्या कंट्रोल रूममध्ये आम्ही बघू शकत होते कुठं जास्त रांग लागली आहे, कुठं गती थंडावलेली आहे, कुठं थोडंफार काय वादविवाद दिसतोय का.
किंवा काही ठिकाणी रांगेमध्ये ज्येष्ठ नागरिक दिसत आहेत का, तर मग आम्ही तत्काळ नोट त्या झोनलला कॉल करत होतो. कुठं पाण्याचा इश्यू असेल किंवा छोटे मोठे इश्यूज शेडचे येत असतील, पेंडॉल काही बऱ्याच ठिकाणी लावले होते आम्ही, तर हे सगळे आम्ही कंट्रोल रूममधून रिस्पॉन्ड करत होतो.
एकंदरीत बघितलं तर निसर्गाने देखील साथ दिली असं म्हणता येईल.
साथ दिली, येस, निसर्गाने खरंच साथ दिली, कारण येलो अलर्टमुळे संध्याकाळी पाऊस होईल अशी भीती होती आणि ते जर झालं तर थोडी आम्हाला चिंता वाढली असती. परंतु तो पाऊस होण्याच्या आधीच आपली तुम्हाला माहीत असेल की 5 वाजताच जी आपण साधारणतः 4:30च्या आसपासची टक्केवारी घेतो तीच 56 टक्केवर पोहोचली होती. त्यामुळं एक मोठा आकडा आपण तोपर्यंत गाठला होता. आणि
एकंदरीत या लोकसभेच्या दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये 1 ते 2 महिन्यामध्ये जे जनजागृती केली आणि जिल्हा नियंत्रण कक्ष म्हणजे डायरेक्ट नागरिकांची जे तक्रार आहे ते जिल्हा निवारण कक्षातून आणि हे सगळं कामी आलं असं म्हणता येईल.
हो, नक्कीच कामी आलं, कारण या कंट्रोल रूममध्ये ज्या काही तक्रारी येतात त्या आम्ही डॉक्युमेंट करतो, जेणेकरून आता काही उणिवा राहिल्या किंवा काही नावं डिलीट झालेले आहेत, फोटो सिमिलर एंट्री असेल, ब्लर फोटोमुळं असेल किंवा काही काही लोक टेम्पररी पण शिफ्ट झालेत नो आणि ते इथंच नाव ठेवतात, तर असे काही थोड्याफार प्रमाणात हे आलेले आहेत. तर त्या कंट्रोल रूममधून तेव्हा प्रश्नांची सोडवणूक करणं तर महत्त्वाचं आहे, परंतु नंतरच्या याच्यासाठी पण काहीतरी फायदा झाला पाहिजे म्हणून आम्ही इमिडिएटली त्या गोष्टी पण याच्या माध्यमातून साध्य करतो.
एकंदरीत शेवटचा प्रश्न घेतो. आता EVM संपूर्ण मतदान जे आहे ते पेटी पॅक, EVM कुलूप बंद बनल्या ठेवण्यात आलेलं आहे, काय सांगाल, सुरक्षा कशी आहे त्या संदर्भात?
सुरक्षा ECIच्या गाईडलाईनप्रमाणे खूप प्रचंड सुरक्षा असते, कारण आपलं जे रेग्युलर FCIचं गोडाऊन आहे त्या ठिकाणीच आपण सगळे स्ट्रॉंग रूममध्ये सील करतो. सील केल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत, फायर अलार्म सिस्टीम असेल, त्यानंतर सिंगल एंट्री एक्झिट असेल, तो प्रिमायसेस खूप सेफ असतो. आणि 3 लेअरची सेक्युरिटी असते. त्यामध्ये पहिला लेअर हा सेंट्रल फोर्सेस, सेकंड लेअर हा स्टेट SRPF आणि तिसरा लेअर हा पोलिसांचा असतो. त्याचबरोबर आमचे जे क्लास 1 अधिकारी आहे यांची राऊंड the clock 4 जूनपर्यंत 8-8 तासाची ड्युटी असते. त्यांना एक सिक्रेट पासवर्ड असतो, कोणी तिथं जाऊ शकत नाही आणि तो पासवर्ड दाखवल्यानंतरच त्याला त्या ठिकाणी एंट्री आहे. CCTVची निगराणी आहे 24 तास. त्याचबरोबर तिथल्या प्रिमायसेसमध्ये कोणालाही एंट्री नाही आहे आणि पॉलिटिकल पार्टीजला त्यांना प्रतिनिधी उपस्थित ठेवायची पण मुभा आहे, त्यासाठी आम्ही वेगळी सोय केलेली आहे जेणेकरून तेही मॉनिटर करू शकतात. तर या सगळ्या प्रकारे आम्ही सुरक्षा केलेली आहे या सगळ्या स्ट्रॉंग रूमची आणि कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी पुरवलेला आहे.
नक्कीच EVMला जे आहे ते स्ट्रॉंग रूमची कडेकोट सुरक्षा लावण्यात आलेली आहे. मात्र दुसऱ्या टप्प्यामध्ये जे आहे ते वर्ध्याचं सर्वात जास्त मतदान म्हणून जी आकडेवारी आहे ती पुढे आलेली आहे. कॅमेरामॅन निखिल सोबत मी मिलिंद आंडे, Zee 24 तास, Wardha.